सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपणा सर्वांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर मानस कमलापूरकर, भाजपा सरचिटणीस, श्री प्रवीण जानकर, भाजपा शहराध्यक्ष व सांगोला शहर व तालुका.
नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
यथा राजा तथा प्रजा. फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सांगोलामध्ये रक्तदान शिबिर. संस्कार हे घडवावे लागतात. संस्काराच्या बाबतीत आधी केले मग सांगितले असे असते. पहिले आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे घरगुती पद्धतीने औक्षण करून वाढदिवस साजरा केला जात असे. आपण आपले असे हिंदूचे वाढदिवस साजरे करण्याचे संस्कार विसरूनच गेलो. भाजपा म्हणजे संघ विचारधारा असलेली पार्टी. विकासाबरोबरच परत एकदा छोट्या गोष्टीतून आपली संस्कृती जपण्याची, हिंदू संस्कृती पुनर्निर्माण करण्याचे कार्य करीत आहे. याची सुरुवात म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत अधिकाधिक योगदान द्या. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस आहे. या निमित्ताने ज्या कुणाला योगदान द्यायचे आहे त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत योगदान द्यावे, असे आवाहन सुद्धा भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात येत आहे. अशा पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री यांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा केला तर समाजावर याचा निश्चितच सकारात्मक परिणाम होणार. संस्कार हे घडवावे लागतात. आधी केले मग सांगितले याप्रमाणे संस्काराच्या माध्यमातून भाजपा समाजामध्ये सकारात्मक बदल घडवित आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत धनगर गल्ली समाज मंदिर, सांगोला येथे आयोजित केले आहे. तरी आपण या शिबिरास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपणा सर्वांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर मानस कमलापूरकर, भाजपा सरचिटणीस, श्री प्रवीण जानकर, भाजपा शहराध्यक्ष व सांगोला शहर व तालुका.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.